Washim नगर परिषद निवडणुकीत नामांकन अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला वेग आला असून आज चौथ्या दिवशी अध्यक्षपदासाठी एक तर सदस्यपदासाठी दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहे. तर काँग्रेसतर्फे तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले राजू वानखेडे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे वेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. विशेष म्हणजे वानखेडे हे नामांकन फी भरण्यासाठी आपल्या मुलीने जमा केलेला एक, दोन आणि पाच रुपयांच्या चिल्लर पैसा भरलेला डब्बा घेऊनच निवडणूक कार्यालयात पोहोचले. सुमारे पाच हजार रुपये मुलीने जमा केलेली बचत मुलीने वडिलांना निवडणूक शुल्क म्हणून भरायला दिल्याने मुलीच्या या भावनिक पाठिंब्यामुळे आणि चिल्लर पैसे घेऊन शुल्क भरल्याने निवडणूक कार्यालयातही काही वेळ वेगळेच वातावरण निर्माण झाले होते. माझ्या मुलीच्या आग्रहाखातर तिने जमा केलेले पैसे घेऊन आज मी नामांकन भरण्यासाठी Washim नगर परिषदमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज भरला असल्याचं राजू वानखेडे यांनी सांगितलं आहे.
मी राजू नामदेवराव वानखेडे, मी प्रभाग क्रमांक तेरामध्ये ओबीसीमधून फॉर्म भरत आहे. प्रभागाच्या विकासासाठी मी हे तिसऱ्यांदा निवडणूक लढत आहे. माझी मुलगी तिने पाच वर्षात एक एक रुपया, पाच रुपये, कुठे दहा रुपये असे जमा केले डब्यामध्ये. आणि ज्यावेळेस आज मी फॉर्म भरायला निघालो तर माझ्या मुलीने मला म्हणे की पप्पा, हे जे पैसे आहेत हे तुम्ही घेऊन जा.